नमस्कार मित्रांनो, Weekend Vlogs या चॅनलवर मी hrishikesh shinde पुन्हा एकदा परत एकदा एका नवीन व्हिडिओचं तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत करी रोडला माझ्या कोल्हापुरासाठी हे रेस्टॉरंट व्हिजिट करायला. तर हे काय आहे आणि इथे मिसळ कशी असते हे आज आपण बघणार आहोत. चला दाखवतो.
तर आता आपण माझ्या कोल्हापूरसाठी हॉटेलच्या बाहेर आलेलो आहे. तुम्ही हॉटेल बघू शकता, किती सुंदर आहे. त्यासह आता आपण हॉटेलमध्ये आतमध्ये गेल्यानंतर यांचं सुंदर असं काउंटर बघता येईल. काउंटरवरती लायटिंग आणि गणपतीची मूर्ती किती मस्त आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर पूर्ण हॉटेल तुम्ही बघू शकता. दुपारची वेळ असल्यामुळे गर्दी नव्हती. जर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी आलात तर गर्दी तुम्हाला भेटेल आणि गर्दी नसलेल्याचा फायदा मला जास्त झाला, कारण की व्हिडिओ बनवताना कोणताही डिस्टर्बन्स किंवा व्हॉइस किंवा कोणाचा आवाज यात आलेला नाही. त्यानंतर आपण पुन्हा एकदा यांचं हॉटेल पूर्ण बघू शकता. हॉटेल बघताना तुम्ही त्यांचं बघू शकता लाईटिंग, वॉल स्ट्रक्चर, ॲम्बियन्स किती सुंदर आहे, किती सुंदररित्या सर्व डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर आपण आता यांच्या किचनकडे जाऊया. किचनकडे जाताना तुम्ही बघू शकता आतमध्ये यांचा एक कामगार मिसळ बनवत आहे. त्याला आधी माहिती नव्हतं की आपण व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बनवतो हे माहिती पडल्यानंतर तो त्याच्या चेहऱ्यावरचा हसू आणि तो मिसळचा रस्सा कसा हे करताना हे करतोय ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपली मिसळ रेडी होत आहे. आपली मिसळ आपण रेग्युलर मिसळ घेतलेली. इकडे खूप प्रकारच्या मिसळ आहेत. माझी रेग्युलरवाली होती. रेग्युलर मिसळमध्ये तुम्ही बघू शकता 2 पाव, त्यासह बटाट्याची भजी. हे काहीतरी युनिक होतं. आमच्याकडे मिसळमध्ये कडधान्य असतात, इकडे मिसळमध्ये फर्स्ट तर बटाट्याची भाजी होती, त्यानंतर फरसाण, फरसाणनंतर किती जास्त प्रमाणात फरसाणा टाकला जातो हे तुम्ही बघू शकता. फरसाण टाकून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कांदा, लिंबू, त्यासह रेग्युलर थाळीमध्ये मिसळमध्ये ताक येतं. ही रेग्युलर मिसळ ही 100 रुपयाची आहे. त्यासह यांच्याकडे जैन उपवासाची मिसळसुद्धा आहे. त्यानंतर आता ह्या मित्राला माहिती पडली आपण व्हिडिओ बनवतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता की तो रस्सा वाटीमध्ये कसा टाकत आहे. त्यानंतर तर्री बघू शकता किती प्रमाणात त्यांनी तर्री टाकली. ही आता मिसळ रेडी झाली असं तुम्हाला वाटत असेल, पण अजून नाही, अजून गार्निशिंग बाकी आहे. तर आता तुम्ही बघू शकता मिसळमध्ये कोथिंबीर आली, ताक आलेलं आहे. यांच्याकडे दुपारनंतर वडापाव मिळतो. तर वड्याची क्वालिटी आणि वडे कसे तळले जातात ते तुम्ही बघू शकता. वड्याची क्वांटिटी बघू शकता. त्यासह यांच्याकडे कटवडाही मिळतो. यांचा वडापाव खूप फेमस आहे असं ऐकलेलं आहे. तर तुम्ही जर इकडे वडापाव खाण्यासाठी येणार असाल तर दुपारनंतर तुम्ही येऊ शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली मिसळ आलेली आहे. मिसळमध्ये जर तुम्ही तिखट लवर असाल तर तुम्ही तिखट मिसळ मागवू शकता आणि रेग्युलर म्हणून एक प्रकार आहे. त्यासोबत तुम्ही जर जैन असाल तर जैन मिसळ सुद्धा आहे, दही मिसळ सुद्धा आहे, त्यात सुद्धा इथे बटाटा वडा, भजी खूप काही मिळतं. जर तुम्ही इकडे येणार असाल तर याचा ऍड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. आणि आपली मिसळ तुम्ही बघू शकता, एकदा मिसळ तुम्ही बघा. मिसळमध्ये 2 पाव, मिसळ, ताक आणि कांदा आणि कट आलेला आहे. तर ही मिसळ 100 रुपयाला आहे, जी रेग्युलर मिसळ आहे. आणि अजून खूप आहे, उपवासाची मिसळ सुद्धा आहे, प्लस कांदा भजी आहे, बटाटा वडा आहे. जर तुम्ही इकडे मिसळ खाण्यासाठी येणार असाल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आणि जर तुम्ही करी रोडमध्ये राहून कोल्हापूरच्या मिसळचा आस्वाद घेणार असाल तर तुम्ही इकडे नक्की या.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली मिसळ खाऊन झालेली आहे. मी रेग्युलर मिसळ घेतली. जर तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही स्पायसी मिसळ घेऊ शकता. त्यासह इकडे बटाटा भजी, कांदा भजी, बटाटा वडा गरमागरम मिळतात. त्यासह यांनी माझ्या कोल्हापुरासाठी ही कॉन्सेप्ट मस्त केलेली आहे. जर तुम्ही करी रोडमध्ये राहत असाल तर कोल्हापुरी मिसळचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या कोल्हापुरासाठी या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्ही इथे मिसळ खाल्ली असेल किंवा खायला येणार असाल तर तुम्हाला ती मिसळ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासह बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, ज्या कारणाने माझे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कीप सपोर्टिंग.